महांडुळा गावातील मागील एका वर्षाचा विकासाचा आढावा घेण्यात आला असता मागील एक वर्षात shivsena गटाचे सरपंच शेख शामद गुलाब सर यांच्याकडून जिल्हा परिषद शाळेसमोरील रस्त्यावर पॉवर ब्लॉक बसवण्यात आले. त्याचबरोबर गावातील झोपडपट्टी परिसरातील रस्त्यावर सुद्धा पॉवर ब्लॉक बसवण्यात आले. अजून गावातील पाण्याची पाईपलाईन बसवण्याबरोबरच गावातील पाण्याची नळ सुधारण्यात आली आहेत. पाण्याच्या टाकीचा सुद्धा काम वेगाने होताना दिसत आहे. हे सर्व कामे पाहून beed जिल्ह्यातील georai तालुक्यामध्ये गावाच्या विकासाची वेग पाहून चर्चा होत आहे.